राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिन सोहळा पुण्यात आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात प्रांताध्यक्ष जयंत पाटील यांनी मला पदातनं मुक्त करा, नव्या चेहऱ्यांना संधी द्या अशी विनंती व्यासपीठावरून केली. यानंतर सर्वांच्याच भुवया उंचावल्या. त्यांच्या या वक्तव्यावर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया उमटण्यास सुरुवात झाली. दरम्यान भाजप नेते आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर खरमरीत टीका केली आहे. जयंत पाटील हा राजकारणातनं पूर्णपणे संपलेला विषय आहे, असंही पडळकर म्हणाले.
मला काय अत्यंत ह्या सगळ्या सिरियस गोष्टी वाटत नाही.
कारण जिल्ह्यातील नेते आहेत तुमचे.
मी पहिल्यापासूनही भूमिका मांडत आलो आहे आणि तो माझा विषय पण नाही. आता त्यांनी का भूमिका मांडली, ते का पळ काढायला लागले, ते त्यांना विचारणं तुम्ही आवश्यक आहे. परंतु आत्ताच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये एकदम सक्षम सरकार महाराष्ट्रात सुरू आहे. त्यामुळे कुणाचं काय चाललं आहे, कशा पद्धतीने चाललं आहे याकडं लोक आता अत्यंत सिरियसपणे अजिबात बघत नाहीत. आणि मुळात जयंतराव हा राजकारणातला विषय पूर्णपणे संपला आहे. उगाच त्याला आता सारखी जाळ घालून तो काय मोठा करण्याचा तुम्ही प्रयत्न केला तरी तो काय मोठा होणारा विषय नाही. तो आता पूर्णपणे दिवा विझताना मोठा होतो तसा तो झालेला आहे. आणि हा पळ काढणारा माणूस आहे, हा रणांगणात टिकणारा माणूस नाही. हा अनुकंपावरती भरती झालेला कार्यकर्ता असल्यामुळं हा काय लढाऊ नाही. या जयंतरावनी कुणासाठी संघर्ष केला नाही, एखादा दिवस जेलमध्ये गेला नाही, एखादा मोठा प्रोजेक्ट सांगली जिल्ह्यासाठी आणला नाही. एवढे वर्ष ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये VIP cabinet मंत्री म्हणून राहिलेत, परंतु एक ते प्रोजेक्ट सांगू शकत नाहीत. आज देवाभाऊ राज्यात मुख्यमंत्री आहेत, कितीतरी प्रोजेक्ट सांगता येतील. समृद्धी महामार्ग सांगता येईल, राज्यामध्ये जलयुक्त शिवारची योजना सांगता येईल. 28,000 गावामध्ये 6.5 लाख कामं केली की ज्याच्यामुळं शेतकऱ्यांच्यात एक पीक निघत तिथं 2 पिकं निघत आहेत, जिथं 2 पिकं निघत तिथं 3 पिकं निघत आहेत. कितीतरी विषय सांगता येतील. रस्त्याचं जाळं निर्माण केलं, ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आणली, जी कधी गावातल्या लोकांच्यासाठी रस्ते नव्हते, 3 टप्प्यामध्ये ते रस्ते देऊन टाकले लोकांना. कितीतरी निर्णय सांगता येतील, पण ह्यांना काही कामच करता आलं नाही. त्यामुळं आता त्यांनी कुठं असलं नसलं, प्रदेशाध्यक्षपद असलं तर तो आता त्यांच्या पार्टीचा विषय आहे. मी त्याच्यावरती जास्त म्हणजे आता बरोबरपैकी बोलले, पण आता ह्याच्यापेक्षा जास्त बोलणं आता हा काय आहे, सायकलला मी मगाशीच म्हटलं, आम्ही पूर्वी सायकल वापरायचो, तुम्ही वापरायचा. सायकलचा पंक्चर झाला तर तो काढता येतो, पण तो बस्ट झाला तर काढता येत नाही, ट्यूब बदलावी लागते. हा आता बस्ट झाला, ह्याची ट्यूब पूर्णपणे टायरसुद्धा बदलावं लागेल, अशी परिस्थिती आता ही झालेली आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.